दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
श्री क्षेत्र सोमेश्वर संगमनेर ते श्री क्षेत्र पंढरपूर या पायी दिंडी सोहळ्याचं पिंपरणे गावात भक्तिमय वातावरणात स्वागत झालं. गावात दिंडीचं आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी केली गेली आणि विठ्ठल नामाचा जयघोष करत गावातील भाविकही या दिंडीत मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. त्यामुळं गावातील वातावरण भक्तिमय झालं. सालाबादप्रमाणे हरिभक्तपरायण दादाजी महाराज शिल्लक मालेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर येथून पायदिंडी सोहळ्याचं प्रस्थान झालं. दिंडीबरोबर भोजन व्यवस्था, पाणी ह्या सर्व सुविधा बरोबर घेऊन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं ही दिंडी मार्गस्थ झाली. पिंपरणेमध्ये दिंडीचं स्वागत अरुण नारायणराव देशमुख यांच्या शुभ हस्ते पूजन करून झालं. दिंडीतील वारकरी आणि ग्रामस्थांनी गावातून प्रदक्षिणा काढून अरुण देशमुख यांच्या वस्तीवर दिंडी आली. तिथं दिंडीनं विठ्ठलाची आरती केली आणि नंतर सर्व वारकरी ग्रामस्थांना महाप्रसादाचं वाटप केलं गेलं. अरुण देशमुख आणि कुटुंबीय गेली दहा वर्षांपासून ही सेवा अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडत आहे.
ही दिंडी आहे ना श्री क्षेत्र संगमनेर सोमेश्वर महादेव मंदिरावरून ही दिंडी गेल्या बारा वर्षापासून ही दिंडी निघत आहे. आणि आमचे या ठिकाणी हे जे घर मालक आहेत त्यांचं नाव काय आहे? अरुण नारायण देशमुख. हे सुंदर वारकऱ्यांची अतिशय मनाभावाने तन मनाने हे वारकऱ्यांची सेवा करतात आणि या ठिकाणी वारकरी येऊन अतिशय प्रसन्न राहतात. म्हणून दर वर्षाप्रमाणे आम्ही या ठिकाणी येतो, आमची सेवा करतात. आता आम्ही आता आमचे दिंडी निघणार आहे आता, तर आता त्यांचा सत्काराचा समारंभाचा कार्यक्रम झालेला आहे आमचा आणि आमचे सर्व वारकरी आता आम्ही मार्गस्थ होऊ आणि मार्गस्थ होताना त्यांनी सुद्धा आमच्या सोबत यावं. बारावं वर्ष दिंडीचं, या बारा वर्ष दिंडीचं आहे. आणि भक्तपारायण दादाजी महाराज शिल्लक आणि दिंडीचे अध्यक्ष जालिंदर महाराज ठोकरट मुंडे साहेब आहेत.
चालक बिलक कोण आहे त्याचा?
असे सर्व बाळा बाळासाहेब थोरात यांच्या नावाखाली दिंडी निघत असते आणि सर्व वारकरी बांधव या दिंडीमध्ये सहभागी होतात आणि असं खेळीमेळीने वातावरण या दिंडीमध्ये आहे आणि अतिशय सुंदर असं वातावरण या दिंडीमध्ये मिळतं. म्हणून सर्व वारकऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
यावेळी शामराव देशमुख, रवी देशमुख, भिकन देशमुख, अजित देशमुख, संतोष देशमुख, यशवंत देशमुख, श्रीराज देशमुख यांनी दिंडीची चोख व्यवस्था केली. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.